ए, बघ हे काट्या.
खजूरचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू आणि ड्रायफ्रूटचे लाडू किती सुंदर दिसतात इथं ताजे ताजे.
ताजे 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 बनवले.
हा मग केलं कोणी?
त्याला केले.
असा का जर दिदी वळती लाडू आव.
भारी तर
हाय काय बघा.
हे ड्रायफ्रूटचे लाडू मैत्रिणींना
दिसणारच. किती सहा
हम्म.
हे का,
काकू पन्नास रुपयाला बाजारात खाऊन टाकायचं.
हे शेंगदाण्याचे. काही म्हणा पण शेंगदाण्याचे लाडू लई साधत्यात हाय ना हो.
आज लय छान दिसते आणि खायला पण लय टेस्टी.
शेंगदाण्याचं आवडतं.
शेंगदाण्याच्या लाडूला पण तूप असतं मैत्रिणींना हो का. आणि तुम्ही घ्याच अडीचशे रुपयात माझ्या पेड्यागतच लाडू येतं, तुम्ही एकदाच घ्या फक्त.
पेड्यासारखं
मी एक महिनाभर जाते ते.
आणि महिनाभर तुमच्या लाडूला काहीच होणार नाही. बायांना सांगितलंय रिटून तूप टाकायचं.
एक किलो.
काय झालं मैत्रिणींना मोबाईलचं बघा बरं, हातात निसटला, धाप देशीरनं पडला खाली. शेवगे शेंग केली, गणाचा डबा भरला, गणाला शाळेत सोडून आली, लेकीला आता पप्पांचा डबा भरायचा. नानी शेंग कसली केली ही? काय नाही मैत्रिणींना, आधी पाण्यात शिजवून घेतली तिला आणि मग फोडणी देऊन केली. आणि एक कांदा टाकलाय, एक नाही आज दोन टाकल्यात, बारकं बारकं होतं ती. मस्तपैकी केली झणझणीत, झणझणीत नाही दिसती तशी. पापड भाजले ते इथं. ही तात्यांची भाजी, चपाती आणि पापड, आणि ही दाजींचं गणूचा डबा दिला. आणि इथं पपुडं केळी घेऊन आलं तर, पण मैत्रिणी अगं ती अशी ना लय पिकल्यात इथं. हे आपल्या घरच्या ह्याची इथं, पण ही ना अशी पारच सगळीच काळी झालीत हो का, बघायसारखी राहिलीच नाही तर. घरची केळीची इथं गावरान आणि ती एकदाच पिकली सगळी. आता हे तात्यांना दोन केळी देते. काय काय चपाती खायची? त्यांनी चपाती खाल्ली आहे, त्यांनी सगळी चपाती खात आणली, एवढीच राहिली. धर खा खा. झालं आता शिक सगळं काम. आता लगेच जायचं पोस्टाचं पॅक करायचं, कारण वाजलं तर ते अकरा आणि प्रतीक्षाला जायचं आहे. आज लय उशीर झाला मैत्रिणींनो, शनिवार असल्यामुळं. अजून डाळ दळायची मटकीची, मिक्स डाळीची. ताई म्हणते नाही निस्ता राडा करून ठेवलाय मनीषा ताई. तात्या, ओ तात्या जेवायला. ताई हा मिरच्या आणल्यात आव परवा दिवशी, पण मोनान ही करतात इथं नीट. चांगली का मिरची? एकदम क्वालिटीची.
चांगली.
लाल झरत आणि एकसारखी का नाही?
हा, एक सारखी.
पहिला तोडा आहे हा.
हा, आणि मागल्या बारीने एक मिसक्यात.
मिक्स चालता अहो एक ती मिरचीच नव्हती मैत्रिणींना अगं.
हा.
मिक्स म्हणजे लहान मोठी असते आणि ही पहिला तोडा म्हणजे एकसारखी असते, असं असतं. आता काय क- तीन पोती ही बारक्याची आणि मोठ्याची दोन आहेत.
असं होय.
हम्म किती दिवस जाते ना,
जाऊन दे, काय आहे, लांब आहे.
चार पाच दिवस जाते. जेवाय ठेवलंय तिथं.
पावशेरच्या केळीला संपले.
दोन दिवस झालं मला दिवा लावायला वेळ व्हाय नाही, तर आमची प्रत्यक्ष दिवा लावती. अभ्यास केला असला तर लय पास होणार मोठ्या आशीर्वादाने. नानीच्या पाया पड. आणि इकडं जाता जाता आमच्या प्रत्यक्षाला पोस्टातले पार्सल न्यायचं काम असतं मैत्रिणींनो. सुनीताताई साहेबांचं एक पार्सल कोल्हापूरचं, रायगड.
किलोभर म्हणजे करायचं तू.
हम्म? हो, एक किलोचं एक भरा आणि तीन पावशेरचं एक भरा, साडेसातशे ग्रॅमचं. आणि हे आहे माझ्या मुंबईच्या दादांचं, कल्याण. ह्यांचं दोन किलो, ह्यांचं दोन किलो आहे. आणि आता हे चाललंय कुरिअरचं पॅकिंग करायचं. आणि जेवढं मग आमच्याकडं शिल्लक मसाला आहे तेवढ्याच आमचं चाललंय पॅकिंग करायचं, असं पाच सहा पार्सल. आणि होतोय आज, होय ना? आणि तुम्हाला
होईल. आता मसाला होईल एका तासाभरात निघतो.
तासात होईन, फक्त आमचं खोबरं बारीक करून दुमलायचं राहिलंय. आणि मिरची आम्ही दररोज एवढी करतोय मैत्रिणींना. अगं चालला बाय बाळा, का र लाडू खा की एक, तो पातला खा.
हा. नको. चहा झालाय, तुपातला ना आवडतो.
बरं जा बाळ, बाय बाय.
बाय. जातो जरा, माणसं थांबले. अगं फ्रीजचा फोटो काढून नेऊ टाकू का त्यांना? ती म्हणले घेतो म्हणून.
टाक जावा घेऊन म्हणा तसाच.
त्यांना नवीन घ्यायचं म्हणलं, आपलं बागल त्यांना म्हणलं.
फ्रीज आहे ना ही, काय कोणाला तरी द्यायचंच.
हा, म्हणून तर तुम्हाला विचारलं.
कोण आलंय? हाय तर इथंच राहते त्या.
आहेत का इथंच आहेत ना?
हाय तर अजून not tension. फ्रीजचा आतला पण फोटो दाखव बाळा. काय र मी उन्हात ठेवला, मग लय ठेवला असता की आतमध्ये. ह्याला सगळं आहे, काचा बिचा सगळं आहे. त्यांना फक्त म्हणावं तुम्हाला घासावं लागेल त्यांना. आता पोरांनी त्याची रंगपंचमीच केली खेळाय.
हा, चालतं.
ह्याचा फोटो काढ आणि नीट करा म्हणावं, वापरा मग.
हॅलो, सुरेश पांडुरंगचा देऊ का?
काय तात्यांचं होय दे की. काय आलंय तात्यांचं?
पॅन कार्ड आहे.
सही करायची वय. पोस्टमन मामा आल्या ते आमच्या गावातलं हो का. आणि मला सांगा पोस्टातलं पार्सल किती दिवसांनी पोचतं हो, खरं सांगा.
चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी सो
तिसऱ्या ते चौथ्या दिवशी.
आमची सही कुठं करायची?
ठीक आहे, ते फुलीच्या पुढे फुली केली ना.
सुरेश मुक्काम कुठलंही थांबा माहिती.
हा, जाधवाच्या पुढं.
किती लांबचं असलं तरी कितव्या दिवशी पोचलं पाहिजे?
तिसऱ्या चौथ्या दिवशी.
तिसऱ्या ते चौथ्या दिवशी ना पोस्टातलं.
हां, जम्मू काश्मीरचं पाच ते सहा दिवस लागतात.
आणि जम्मू काश्मीरचं अहो आठ नऊ दिवस लागतात, पंधरा दिवस जातात ते पोस्टातलं मैत्रिणीनं तिसऱ्या ते चौथ्या दिवशी पोचतं.
हां.
आमचं मामा आमचं हिथनं पार्सल नेत नाही, तो आम्हाला बारामतीला जावं लागतं यायला,
शपथ, एवढी जर माझ्याकडे ते तिकीट अवेलेबल झालं असतं ना तर मी इथनं नेलं असतं, पण आपल्याकडे तेवढी हीच नाही ना.
परवानगी नाही.
हां.
हे आमच्या मा पोस्टातलं मामा येतं गोजूबावीचं. आमचं पो गोजूबावीचा पिनकोड नंबर आहे एक्केचाळीस एकतीस झिरो दोन.
झिरो दोन.
तात्यांचं पॅन कार्ड आलं या. काय नाही, दहावीला गेला ह्यो आणि आता ह्याचा पेपर चालू होणार आहे दहावीचं.
दहावीचं नाही, नववीचं.
अभ्यास करतो ह्यो. नववीचं का? दाखवू काय काय आलंय पेपरातलं. <laughs> एकदम असं पार चुलीत मिरच्या टाकायच्यात फक्त. संगीताबाईला लय लांब गेल्या संगीताबाई पार चुली पैसे
जवळची जवळ अगं बाजायला.
पातीला टाकलं की हं.
जवळची जवळ आपलं.
ही तर आमच्या गंगवात्या वायला असतं बरं का मैत्रिणीनं, आपापल्या देठ सुद्धा कुणाला द्यायचं नाही तर बाई, त्याचं पण पैसे इथं. <laughs>
डेट बी जपायची.
चाललंय या. तिकडं मोनाबाई हाय, तिकडं सिद्धू हाय, ताय हाय. तर आका कुठे गेलता काल? आलती की घरी तुमच्या?
आज ती पण मी उंडवडीला नव्हती काल.
हो का, हे आकांच्या घरी गेलती काल पोळ्या खायला मी.
हा.
<laughs> मोना बी आलती. काय आम्हाला परत जेवल्याव
आमचा वैभव वाजवत होता.
जेवल्याव मोना परत मग काम सुसाना हाय ना ग पोळ्या हिन काय काय.
लय खाल्ल्या काय पोळ्या?
मला तर गुरुवार झालं की शन ते शुक्रवार झालं की मंगळवार, मंगळवार झालं की शुक्रवार असतं. तुम्ही म्हणता ना? हा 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 तुम्ही म्हणता ना तुमच्या त्या दोघी जणी कुठे गेल्या आहेत की अहो सांडगे करतात ते. सांडगे संपलं ना मैत्रिणींना.
सांडगे इथं सांड
हे मिक्स डाळीचे सांडगे आहेत. अर्धा अर्धा किलोचं दोघीचं आहे आणि एक किलोचं एक जणीचं आहे. असं आम्हाला लागायचं दोन किलोचं. आणि दुसरं बी करावंच लागतं. आणि दुसरं बी मला वाटतं दोन तीन किलो राहिलं ते सगळं संपलं ते इथं. आणि लाईट गेलेली आहे.
नंतर सांडगे नंबर लागला.
नाही, आज करावंच लागलं असतं अठ्ठावीस तारखेच्या आधी. आज बावीस तारीख आहे ना, तेवीस चोवीस पंचवीसला टाकलं तरी अठ्ठावीसला घरी वाळतात इथं. असू दे आता. पती आमची जरा थोडी आजारी, मी आता हाताने पत्त लिहिती.
अरे देवा.
तिचं पेपर चाललं इथं प्रतीक्षाचं. मग आता मी पत्त लिहिते. काय मैत्रिणींना उन्हाचा व्हिडिओ काढला ना, मोबाईल निसता निसता कोणीच करतो या. शुभ संध्याकाळ सगळ्यांना मैत्रिणी. आज आहे शनिवार आणि शनिवारच्या ऑर्डरी कुणाच्याही जाणार नाहीत, कारण का आज दुपारी दोन वाजल्यापासून आमच्या इथली लाईट काहीतरी काम चाललं होतं, ते ह्याच्या शाळेचं काम चाललेलं आहे, ते आयुर्वेदिक कॉलेजचं,
लाईट आली. माहितली का घालवली?
तिथलं कॉलेजचं काम चाललेलं, काहीतरी उकरायचं चाललं होतं. तिथमध्ये ती थ्री फ्यूज मेन लाईन आहे ना, तीच उकारली गेली जमिनीतनं लाईट येत ना आता, तर ती उकारल्या गेल्यामुळे संध्याकाळी आठला लाईट येणार आहे. दिसती का कुठं लाईट? मॅडमला मी फोन केलता कुरिअरला येते म्हणून, मॅडम म्हणते लई लाबाड आहे मनीषा ताई, नुसती येते म्हणल्यानं आली नाही. पण आता आज काय नाही, आता गप नीट करतोय आम्ही हो का शेंगा. आणि मी बी काय आणलेल्या साड्या होत्या ना मैत्रिणींना, त्यातली ही साडी <laughs>
तुला छान दिसते. तुम्ही दाखवते.
छान दिसती गुबरू
ह्याच्यापेक्षा रिअल मध्ये खूप छान दिसते. आता एवढी नाही चांगली वाटत.
आहे का?
ह्याच्यापेक्षा लय भारी दिसते रे, रिअल मध्ये लय छान वाटते.
गुबरू गुबरू झाली, गुबरू गुबरू. कामाचं थोडं टेन्शन आहे, मग मान कामाचं थोडं टेन्शन गेल्यावर बघा मनवायचा ताल, तोपर्यंत असू द्या अजून वर्ष दोन वर्ष.
<laughs> हम्म.